नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने संतोष नगर भाम येथील सर्व बाल, महिला, वृद्ध व तरुण वर्गाने एकत्रित येऊन मुंबई येथील मराठी आंदोलकांसाठी ठेचा, मिरची भाकरी, बिस्किट पुडे, पिण्यासाठी बिसलरी बॉटल, भेळ, फरसाण, कांदे, विविध खाऊंचे पदार्थ मुंबई येथील मराठा समाज बांधवांसाठी जेवणाची व्यवस्था पाठवली आहे. तसेच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला बळ देण्यासाठी सर्व संतोष नगर भाम येथून जेवणाची तसेच विविध उपक्रमाद्वारे ही मदत अशीच सुरू राहील, अशीही काही स्थानिक नागरिकांनी सांगितले. सर्व बांधवांनी एक मराठा लाख मराठा, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटलेच पाहिजे, आता कुठे जायचं तर मुंबईला जायचं, अशा घोषणा देऊन जेवणाच्या गाड्या रवाना केल्या. तसेच जरांगे पाटलांसाठी गणपती बाप्पाकडे आशीर्वादही मागितला. त्याचप्रमाणे जेवणाच्या व्यवस्थेच्या गाड्या चाकण, खेड तसेच नाणेकरवाडी, राशे, खाडूस येथूनही पाठवण्यात आल्या आहे. तर पाहूया स्थानिक नागरिक काय म्हणतात.
मुंबईला मराठा समाजाचे नेते मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू आहे. आज ना जसं अब्दालीने इतिहास आपला सांगतो की मराठ्यांची रसद तोडायचा प्रयत्न केला होता, तेव्हाही आपण अब्दालीला घाबरलो नाही आणि मराठ्यांनी न खाता पिताही लढा दिला आणि त्यातही आपल्याला यशच आलेलं आहे. जर इतिहास सांगत असला की अपयश आलंय, पण तसं नाही. इतिहासाची पानं उचलून पहा, मराठ्यांना तिथं यश आलेलं आहे. आजही जर मराठा समाजाची रसद तोडायचं काम होत असेल तरी मराठा समाज घाबरणार नाही. जरांगे पाटलांना आमचा शब्द आहे, पूर्ण महाराष्ट्रातनं रसद पुरवण्याचं काम होणार आहे. आपण हटायचं कारण नाही. जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत लढा द्या. खरं म्हणतात की परिस्थिती जेवढी बिकट, मराठा तेवढाच तिखट. मराठ्यांना डिवचायचा प्रयत्न होतोय, पण मराठा घाबरणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय मागे फिरायचं नाही.
सर्व तरुण पोरांनी मिळून किंवा ओम काळेश्वर सोशल फाउंडेशन, श्री ओम काळेश्वर सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून काही तरुण कार्यकर्त्यांनी असं सुचवलं की आपण मराठ्यांसाठी जे उपाशी आहे, ज्यांना कसल्या प्रकारची सोय नाही, अन्न पाणी घेऊन जायचं, याच्यासाठी सुचवलं. त्याच्यानंतर एकाच रात्रीमध्ये ते सगळं नियोजन करून ग्रुपवरती मेसेज टाकून ज्याप्रमाणे गावकऱ्यांनी सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केले, त्याचबरोबर जे तरुण मुलं आहेत जे आमच्याबरोबर येणार पण आहेत, ज्यांनी बऱ्यापैकी इथं सकाळी उपस्थित राहून सगळं मटेरियल ठेवण्यासाठी सहकार्य केले, त्या सर्वांचेच मी काळूस ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. सर्व जाती धर्मातले, त्याच्यातले हिंदू, आपले मुस्लिम वगैरे सगळेच बांधव आहेत इथं, त्यांनी सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या पद्धतीने सर्वांनी आपल्या मराठी बांधवांना जे देता येईल ते देऊन सहकार्य केलेलं आहे. त्याच्या वतीने मी सर्वच ग्रामस्थांचे श्री ओमकाळेश्वर सोशल फाउंडेशनच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो. आणि आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतं देणार नाही.
आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मनोज दादा.
अरे कोण म्हणताय देत नाही, कोण म्हणताय देत नाही? एक मराठा, एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.